हनुमान जयंतीच्या सगळ्यांना शुभेच्छा. आज हनुमान जयंती आहे. आम्ही देवळात गेलो होतो. आम्ही म्हणजे कोण, मी आणि माझा नातू. लाईन बघितली, म्हटलं चल घरी जाऊया, एवढी लाईनीत तू नाही उभा राहू शकत. ऐकलाच नाही, तो उभा राहिला. लाईन तुम्हाला दाखवेन मी की किती तरी केवढी लाईन. बघा, तो लाईनीत उभा आहे आणि शिवाय लाईनीतच, आजूबाजूलाही व्हायचं नाही, लाईनीत बॉटल बिटल घेऊन उभा आहे. त्याच्यामुळे आज मी दर्श मंदिरात जाऊन दर्शन घेतलं, कारण एवढी लाईन बघून मी तर म्हणजे थांबली नसती, म्हटलं असतं लांब दुरून दर्शन घेऊया काय अशी, पण मी रोज जाते त्या मंदिरात, पण हा ऐकायलाच तयार नाही. पूर्ण लाईन लावून तो मंदिरात घेऊन गेला मला. त्याच्यामुळे आज हनुमंताचं दर्शन झालं मला. आता आपण बघूया कळ्या. हे चण्याचं पीठ आहे, याच्या आपण कळ्या करूया. कळ्या म्हणजे बुंदीसारख्या असतात, पण ह्या कडक असणार आहेत. ह्या पोह्यांवरती असं आमच्या गावी घेतात, पोह्यांवरती पोहे आणि कळ्या खातात, खूप छान होतात. थोडंसं मीठ टाकून बनवायचे, दाखवते तुम्हाला. हे बघा, पीठ, मीठ, गूळ आणि पाणी, आणि तळायला आपल्याला तेल लागणार आहे. पूर्वी कसं ना गावी दिवाळी वगैरे असली ना की अशा कळ्या बनायच्या, बोरं बनायची असं, आणि मग ते पोह्यांसोबत वगैरे खायचे. पूर्वी काय करंज्या लाडू वगैरे नव्हते. हा आता गूळ आहे, हा जवळजवळ एक किलोचा आहे, तो आपल्याला कमी घ्यायचा आहे. आपलं पाव किलोच्या वरती पीठ आहे डाळीचं. आता हे पाणी घालून मीठ घालून भिजवायचं. खूप छान. आमच्या गावी तर हेच असायचं, चहाबरोबर कधी खारी टोस्ट आम्ही खूप कमी खाल्ले. हे असं कळ्या आणि पोहे खायचे सकाळी चहाबरोबर. माझ्या आजोळी तर अगदी खूप कळ्या अजूनही मामी बनवते आमची. भजीच्या पिठासारखं असं पातळ भिजवायचं. हे असं सरसरीत छान पीठ भिजवायचं. आपण बटाटे भजीला वगैरे कसं भिजवतो, बटाटे घालून तळायला, तसं भिजवायचं. छान जरासं असं गुठळी अजिबात ठेवायची नाही, छान असं फिरवून घ्यायचं, फेटून, अगदी जास्त नाही, थोडंसं असं. खूप छान लागतात हा. आणि असंच आपल्याला ह्याचे जरा दाबून केले तर ह्या कळीचे लाडू पण होणार आणि खायला अगदी लहान मुलं पण आवडीने छान खातात. स्वीट.
आता झारा आहे, याला छोटे छोटे होल आहेत म्हणून मी ह्या घेत नाही आहे. ही चाळण आहे, चाळणीला तर होल मोठे आहेत, जरा कळी मोठी येते. मला मोठी कळी हवी आहे. तुम्हाला लहान कळी हवी असेल असं असेल तर घेऊ शकता, किंवा असं मोठ्या होलचा झारा घ्या तुम्ही. मग आता आपण हे आपल्याला तेलावर पकडायची आहे चाळण, त्यामुळे आपल्याला पकडची गरज लागणार आहे. आता चला आपण कढई ठेवूया, तेल तापवूया. हा असा पदार्थ आहे ना, आम्ही लहानपणापासून खातोय, पण कधी कंटाळा येत नाही. अगदी कितीही खाल्लं तरी ह्या कळ्यांचा कंटाळा येत नाही. करून बघा तुम्ही, खूप छान आहेत. चहाबरोबर चपाती खाण्यापेक्षा मी म्हणते कळ्या पोहे अगदी उत्तम. आता तेल तापेपर्यंत आपण हा गूळ आहे ना तो कापून घेऊया. पाव किलो जास्त आपलं पीठ आहे ना, तर आपल्याला पाव किलो जास्त गूळ घ्यायचा आहे. छान तेल तापेपर्यंत आपण गूळ कापून घेऊया. अगदी करायला सोपे आहेत, जास्त वेळ नाही लागत, फक्त कळ्या पाडायच्या, गुळात एक मिक्स करायला वेळ नाही लागत. आता ही अशी चाळण पकडमध्ये पकडायची, कारण आपण सरळ चाळण हाताने पकडली तर आपल्या कळ्या जेव्हा आपण तेलात घालू ना तो वाफ येईल हातावरती, म्हणून अशी आणि एक वाटी घ्यायची आणि त्यांनी ते पीठ चाळणीत घालायचं. तेल अगदी गरम कडकडीत नाही करायचं, साधारण तेल आपलं गरम झालं की अशा कळ्या पाडायच्या. त्याही शिज तळून व्हायला काही जास्त वेळ लागत नाही. त्यांना थोडासा ब्राऊन कर कलर आला की काढायच्या.
ह्या आपल्या गावाला खूप छान बनवतात अशा आणि मग पोह्यांबरोबर खातात. बघा.
थोड्या अशा आलटी पलटी करून थोडासा ब्राउनिश कलर आला की त्यांना काढायच्या. आपल्या अंदाजाने थोड्या हलवत राहायच्या, थोडं सतत हलवायचं, कारण बारीक कळ्या आहेत ना, कुठल्या जास्त ब्राऊन होतील कुठल्या काय अशा. हे बघा, ह्या अशा झाल्या की अशा कळ्या काढायच्या तेलातून.
आता पुन्हा बघा कशा घालते. फक्त ह्या कळ्या काढायला वेळ लागतो एवढाच, नंतर काही वेळ नाही लागत. किती आपल्याला पाव किलो अर्धा किलो जेवढ्या करायच्या आहेत तेवढ्या करायच्या. मोठी कढई ठेवली, जास्त तेल ठेवलं तर पटकन होऊन जातात. आता काय आहे, जास्त तेल ठेवलं, तेल मग आपलं ते वापरलेलं तेल आपल्याला खायला त्रासाचं होतं, म्हणून कमीच घालते. अशा कळ्या आपल्या तयार. कळी म्हणा, बुंदी म्हणा तिला, पण ही बुंदी साखरेची असते, ही गुळाची आहे. आज हनुमान जयंती आहे. हनुमान जयंतीला हनुमानाला पण कळी आवडते, तर आपण कळी करूया. अशा सगळ्या आपल्या कळ्या पाडून झाल्यात. आता आपण गुळही आपला कापून झालेला आहे. आता दुसरी कढई ठेवायची. कढई ठेवा, मोठा टोप असला मोठा टोप ठेवा, कारण आपल्याला तेवढ्या कळ्या गुळातून फिरवायच्या आहेत, त्यामुळे मोठं भांडं ठेवा. आता मी कढई ठेवली आहे आणि ह्या बघा, ह्या आपल्या सगळ्या कळ्या तयार आहेत. अगदी खळखळीत आहेत कळ्या कळ्या आपल्या, कारण थोड्या कडक असतात आणि खूप दिवस टिकतात, काही होत नाही त्यांना. अगदी तुम्हाला किती दिवस हवेत तितक्या दिवस टिकतात त्या. आणि आता आपण कढईमध्ये कापलेला आपला गूळ घालायचा, तो थोडा पातळ करायचा. अगदी पाक वगैरे कडक त्याला शिजवायचं अजिबात नाही, नुसतं आपण त्याचा पाक करायचा. पाक म्हणजे पातळ करायचं, साधं पातळ करायचं. असे काही पदार्थ आता काळाच्या आड होणार आहेत. कोण एवढं लक्षात ठेवून आणि एवढा त्रास घेऊन करणार आहे? विकत पटकन मिळतंय, पण मिळालं तरी जी आपली पूर्वीची चव किंवा आपली जी आईच्या आजीच्या हातची जी चव होती ती मिळणार आहे का? तसं परफेक्ट मिळणार आहे का? थोडंसं आपण बघायचं, शिकायचं, करायचं. आवडलं तर करायचं. मुलांनाही वेगवेगळे पदार्थ कळतात, काय आहे कळी, कशाबरोबर खातात, कशी लागते. आता आपलं गूळ पातळ झालंय आणि ना याच्यावरती थोडासा पाण्याचा हपका मारा, अगदी नावाला, कारण काही काही गूळ ना असं चिक्कीचे वगैरे मिळतात किंवा सुकून येतात, त्यामुळे मग कळी आपली चिकट होते, ती होणार नाही.
थोडासा असा हपका मारा आणि आता झालं आपलं पाक पातळ झालंय गूळ. त्याच्यात आता आपण कळी घालूया. पूर्ण कळ्या घालायच्या, थोड्या थोड्या घालून हलवायच्या. जेवढ्या आपल्या कळ्या असतील ना तशाप्रमाणे टोप घ्या, कढई घ्या, जे काय असेल ते त्याप्रमाणे घ्या, म्हणजे तुम्हाला वर खाली व्यवस्थित पाक गुळा गुळाचा ह्याला लावता येईल कळीला. अशा थोड्या थोड्या टाकून सगळं व्यवस्थित हलवून घ्या. हे बघा आपल्या कळ्या तयार झाल्या. वर खाली अगदी व्यवस्थित गूळ लागू द्या. थोड्या वेळाने अगदी पाच दहा मिनिटांनी असंच ठेवा, ते आपोआप जिरतं कळीमध्ये गूळ. आता दहा मिनिटं झाले, चांगलं गूळ मुरले. अगदी दहा मिनिटं काय दहा पंधरा वीस मिनिटं ठेवलं तरी चालेल. गूळ मुरले आणि आता ते आपण परातीत काढूया आणि जरा सुट्ट्या करूया, म्हणजे थंड पण होतील, आपल्याला डब्यात भरून ठेवता येतील. पूर्ण काढायच्या. आवाज येतोय कशा खडखडीत झाल्यात, मस्त. अगदी अशाच तोंडात टाकला टाकाल ना तरी छान वाटतात खायला. पोह्यांसोबतच खायला हवं तसं काही नाही, असेही खाऊ शकता तुम्ही. खूप छान होतात, करून बघा. अशा आपल्या कळ्या बुंदी तयार, पौष्टिक आणि चविष्ट. नमस्कार.